झाडं आपल्याशी बोलतात का? तर हो, खरंच बोलतात. हा माझा जुईचा वेल बघा, छान बहरलेला आहे आणि तो छतापर्यंत जायला सज्ज आहे. इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. अशा प्रकारे ही वेल आणि हे सर्वच झाडं सुट्टीच्या दिवशी यांच्याशी बोलायला मिळतं. हे देवघरातले नारळाचं एवढं मोठं झालेलं आहे झाड. हे चिकू पण हल्ली ना माकडं याला ठेवतच नाहीयेत, खाऊन टाकत आहेत. असू द्या, त्यांचं तरी पोट भरतंय. खूप छान चिकू लगडलेले आहेत झाडांना. यांच्याकडे नुसतं पाहिलं तरी खाल्ल्यापेक्षाही जास्त आनंद होतो मला.